नमस्कार. महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनो, जागे व्हा. आपल्या हक्कासाठी जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही, तोपर्यंत आपल्याला काही मिळत नाही. देहारी पलंगावर एक काहीच मिळत नाही. दिव्यांग बांधवांनो, जागे व्हा, संघटित व्हा आणि संघर्षासाठी सहभागी व्हा, असे आव्हान, विनंती मी दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने आपणा सर्वांस नम्रपणे विनंती करतो. आपण अनेक संघटना वेगवेगळ्या करून जर आपण आंदोलन केले तर आपली किंमत होत नाही आणि आपणच आपल्या एकमेकाचे पाये खेचत असेल तर आपल्याला न्याय मिळणार नाही. म्हणून सर्वांनी आपण एकजुटीने, संघटितपणे संघर्षामध्ये सहभागी झाल्याशिवाय, आपली शक्ती निर्माण झाल्याशिवाय आपणास काही मिळत नाही. हे उदाहरण आपल्याला आतापर्यंत माहिती आहे. दिव्यांग बांधवासाठी 1995ला जो कायदा झाला तो अद्याप अंमलात झालेला नाही. त्याच्यानंतर अनेक कायदे करून सुद्धा दिव्यांग बांधवांना आपला हक्क मिळत नाही. याचे एकमेव कारण म्हणजे आपली संघटित शक्ती नसल्यामुळे. आज आपली संघटित शक्ती निर्माण करण्यासाठी अनेक दिव्यांग बांधवांना चालता येत नाही, अनेक बांधवांना दिसत नसल्यामुळे, काही दिव्यांग बांधवांना जगात काय चालतं ते ऐकू येत नसल्यामुळे, काही दिव्यांग बांधवांना आपली इच्छा बोलता येत नसल्यामुळे तो संघटित होत शकत नाहीत. पण ज्या काही दिव्यांग बांधवांना कमी प्रमाणात चालता येते, कमी प्रमाणात बोलता येते किंवा ज्या दिव्यांग बांधवांसाठी जी आपण संघटना निर्माण करू, आपण जर सर्वांनी जर संघटित महाराष्ट्रामध्ये एक शक्ती निर्माण केल्याशिवाय आपल्याला दिव्यांगांना बांधवांना कोणत्याही सवलती मिळत नाहीत. आपण अनेक आंदोलन केल्यामुळे आज मी परभणी जिल्ह्यामध्ये दौरा केला असता परभणी जिल्ह्यामध्ये अनेक दिव्यांग बांधवांच्या मेळाव्यामध्ये असे लक्षात आले, जसे नांदेडमध्ये संघटित शक्ती निर्माण झाल्यामुळं, संघटित सतत महिन्याला संघर्ष असल्यामुळे दिव्यांग बांधवांचा नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये दिव्यांगाचा निधी मिळत आहे. आणि तसेच आमदार आणि खासदारांना यांना जागे करण्यासाठी वारंवार आम्ही शासन प्रशासनाला जागे करून खासदारांना वेळोवेळी संघटनेच्या वतीने निवेदन दिल्यामुळे मानी माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर त्यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही खासदाराने दिव्यांगाचा निधी दिला नाही, पण खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी 5 लाखाचा निधी नांदेड जिल्ह्यामध्ये दिलेला होता. तशाच प्रकारे यावर्षी 15 जून 2025पासून सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांच्या संकल्पनेतून आमदार आणि खासदार जागे करण्यासाठी त्यांनी अनेक संघटनेला निमंत्रित केल्यामुळं मी माझी संघटना दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने राहुल साळवे यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यामध्ये आमदार खासदार जागे करण्यासाठी 4 ते 5 टप्प्यापर्यंत मी त्यांच्यासोबत होतो. म्हणून आज आमदार आणि खासदार पण जागे झालेले आहेत. आणि खासदार अजितरावजी गोपछडे महाराष्ट्रातील पहिले खासदार यांनी दिव्यांग बांधवांच्या अर्धनग्न आंदोलनामध्ये उपस्थित राहून त्यांची विचारपूस करून त्यांना प्रेमाने त्यांच्या प्रश्न विचार समजून घेऊन आणि दिलेल्या प्रश्नावर प्रत्येक मंत्र्याकडे पाठपुरावा करण्याचे आणि त्यांचा जो खासदार निधी 30 लाख रुपये आहे ते देण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. लेखी पत्र देण्याचे त्यांनी आम्हाला घोषित केलेले आहे. म्हणून ही संघटित शक्ती निर्माण झाल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक आमदार खासदारांच्या घरावर, अनेक शासकीय प्रशासनाच्या विरोधात दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र यांनी आतापर्यंत 3 वर्षाच्या काळामध्ये, गेल्या 3 वर्षामध्ये जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब यांच्याकडे पाठपुरावा केल्यामुळे राऊत साहेबांनी ती एकूण 7 बैठकी तहसीलदार आणि गट विकास अधिकारी आणि दिव्यांग संघटनेच्या वतीनं संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत घेऊन 7 बैठकीमध्ये निर्णय न झाल्यामुळे दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन, एक तर दिव्यांगांना हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरण्याची परवानगी देण्यात यावी यासाठी आंदोलन केल्यामुळं सुनावणी घेण्यात आली. पण 7 बैठक्या एक सुनावणी घेऊन सुद्धा कनिष्ठ अधिकारी, तहसीलदार आणि गट विकास अधिकारी म्हणावे तसे लक्ष दिलेले नाहीत, दिव्यांगाचे प्रश्न सुटलेले नाहीत. नूतन जिल्हाधिकारी राहुल करडे साहेबाकडे दिव्यांग संघटनेच्या वतीनं मी स्वतः पाठपुरावा केल्यामुळं त्यांनी सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये दोन बैठक्या घेतल्या. आलतापासून दोन बैठकी घेतल्या आणि बैठकी घेऊन सुद्धा तहसीलदार आणि गटविकास अधिकारी, संबंधित अधिकाऱ्याची बैठक घेऊन सुद्धा आज 5 महिन्यामध्ये सुद्धा दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर म्हणावे तसे संघर्षामध्ये एवढे संघर्ष करून सुद्धा प्रशासन गंभीर वागत नाही. माननीय जिल्हाधिकारी साहेबाला वारंवार आम्ही भेटतोय, चर्चा करतोय, पण जिल्हाधिकारी साहेब त्यांच्यावर पाठपुरावा करीत असताना सुद्धा कनिष्ठ अधिकारी जर त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसतील, तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिव्यांग हक्क कायदा 2016 आणि दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई का करीत नाहीत? दिव्यांग बांधवांना जर हक्क मिळत नसेल आणि जर दप्तर दिरंगाई कायदा जर असून त्या कायद्याप्रमाणे जर दिव्यांग बांधवांना न्याय हक्क मिळत नाही, याचे एकमेव कारण आपली संघटित शक्ती नाही. जोपर्यंत आपली संघटित शक्ती निर्माण होणार नाही, तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाहीत. आज मी या व्हिडिओद्वारे ज्या दिव्यांग बांधवा, आम्ही दिव्यांग बांधवांच्या संघटनेनं केलेल्या कार्यांच्या बातम्या आता चौथा स्तंभ म्हणून जे social media, print media, channel media अशांनी सुद्धा दिव्यांग बांधवाला न्याय हक्क मिळावा म्हणून आम्हा दिव्यांग बांधवांच्या कल्पना या कुंभकर्ण शासन लोकप्रतिनिधीपर्यंत जावे म्हणून अनेक वेळा त्यांनी बातम्या दिलेल्या आहेत. ह्या बातम्याची आपणास पूर्ण व्हिडिओ मी आपल्याला पाठवत आहे. कृपया, ही चळवळीची बातमी आहे, ही चळवळीची बातमी आपण पाहावं आणि आपण केलेल्या कार्यांची आपल्याला कोणी प्रसिद्धी देणार नाही, पण आपल्या कार्याची जर आपल्या व्हॉट्सअपवर आलेली माहिती जर आपण सर्वांना शेअर केलं तर ते कुंभकर्ण प्रशासनापर्यंत जाईल आणि ते कुंभकर्ण झोपेत असलेले शासन प्रशासन आपल्या न्याय हक्कासाठी दिव्यांग बांधव अनेक अर्धनग्न अवस्थेत जर भीक मागो आंदोलन करू या प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला जागा करीत असतील, तर त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण होईल आणि आपल्या चळवळीमुळं आणि आपण केलेल्या संघटित शक्तीमुळं, संघटित शक्तीच्यामुळे आपल्याला न्याय हक्क मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही चळवळ आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपण केलीच पाहिजे आणि सर्वांनी संघटित झाल्याशिवाय प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून आपणास पुन्हा जाहीर मी नम्र विनंती करतो की आपण संघटित व्हा. दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं, या उक्तीप्रमाणे दिव्यांगांनी आपल्या व्यंगाचा विचार न करता आपण एक क्रांती करण्यासाठी म्हणून सर्वांनी संघटित व्हावं आणि सर्वांनी संघटित होऊन या संघर्षामध्ये उतरावं, अशी आपणास मी पुन्हा जाहीर विनंती करतोय. दिव्यांग बांधवांनो, घरी बसून आपला प्रश्न सुटणार नाही. काही दिव्यांग बांधव म्हणतात, अनेक वेळा आम्ही आंदोलनाला आलो पण आम्हाला न्याय हक्क मिळालेला नाही. मित्रांनो, हा विचार करा, शेतकरी बांधव शेती कधी सोडलेला आहे का? निसर्गाने त्यांना वेळेवर साथ दिली नाही म्हणून शेती सोडत नाहीत. आपण जर एक वेळेस किंवा दोन वेळेस जर आंदोलनाला येऊन जर दिव्यांग बांधवाला न्याय हक्क मिळत नाही म्हणून आपण खच्चीकरण जर घरी होऊन बसत असाल तर आपल्याला न्याय मिळणार नाही, आपल्याला कंबर कसावी लागणार आहे. आपण एका दिव्यांगाने 10 दिव्यांगापर्यंत पोहोचलं पाहिजे. ज्या दिव्यांगावर अन्याय होत असेल त्या दिव्यांगाला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला संघटित होणेच काळाची गरज आहे. शेतीमध्ये जसा शेतकरी जसे पेरणी केल्यापासून तो आपलं पीक आपल्या दारात येईपर्यंत तो त्यांचं देखभाल करतो, त्यांचं संरक्षण करतो आणि त्यांचं संरक्षण करून सुद्धा एखाद्या वेळेस निसर्ग साथ देत नसल्यामुळे कोरडा दुष्काळ पडतो, कधी ओला पडतो, कधी पाण्याने वाहून जाते, तरी कधी कोरडा पडून सुद्धा शेतकरी शेती करण्याचं सोडत नाही. आणि जर शेतकरी शेती करण्याचं सोडलं तर आपला देश आणि जग उपाशी मेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकरी हा अन्नदाता आहे. शेतकरी हा कष्ट करतोय, कमवतोय, पण मी शेतामध्ये निसर्ग साथ दिला नाही म्हणून घरी बसत नाही. तसेच दिव्यांग बांधवांनो, एक वेळेस मोर्चात येऊन जर मला काही मिळालं नाही म्हणून आपण जर घरी बसत असाल तर आपल्याला न्याय मिळणार नाही. आपल्याला वेळोवेळी संघर्षात यावं लागेल, वेळोवेळी संघटित व्हावं लागेल आणि संघटित होऊन आपण आपला न्याय हक्क मिळवण्यासाठी सर्वांनी या संघटित व्हा आणि संघर्षासाठी गाव तिथं आपल्या दिव्यांग बांधवांच्या शाखा स्थापन करा. दिव्यांग बांधवांचे बोर्ड गावागावात लागले पाहिजे. दिव्यांग बांधवांचे बोर्ड कशासाठी लागले पाहिजे दिव्यांग बांधवांनो? एखादा उदाहरण घ्या, शेतकरी आपल्या शेताच्या पिकाचं संरक्षण व्हावं म्हणून एखादा जर कपडा त्या ठिकाणी बांधून ठेवला तर त्याला सुद्धा जंगली प्राणी लागत नाही, त्या पिकाचं संरक्षण होते. त्या शेजाराचं संरक्षण जर एखादा कपडा होत असेल तर आपण जर वेशीवर लावलेला दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेचा जर बोर्ड आपण वेशीवर लावलं तर येणारा अधिकारी घाबरला पाहिजे. या ठिकाणी दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेची शाखा आहे. एखाद्या दिव्यांगाला जर आपण जर काही अपशब्द बोललो, एखाद्या व्यंगावर जर शब्द बोललं, तो दिव्यांग संघटनेकडे कंप्लेंट करील आणि संघटना हे प्रकरण जर उचलून धरलं तर आपल्याला या ठिकाणी अनेक अडचणीला सामना करावा लागेल, ही त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होईल. म्हणून आपल्यानी सर्वांनी या संघटित होण्यासाठी आणि आपल्या गावागावामध्ये बोर्ड लावून आपली ताकद निर्माण करावी, संघटित शक्ती निर्माण करावी. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी संघटित होणे काळाची गरज आहे. जो दिव्यांग बांधवासोबत लोकप्रतिनिधी आपला हक्क देण्यासाठी आपल्यासोबत येत असतील त्याच्याच पाठीशी राहिले पाहिजे मित्रांनो. नाहीतर दिव्यांग बांधवांच्या मताच्या वेळी ही दिव्यांग बांधव हा म्हणून मताचं मतदान केंद्र त्यांच्या घरी नेऊन मताच्या वेळेस त्यांना दिव्यांगाचे कैवारी म्हणणारे लोकप्रतिनिधीसुद्धा दिव्यांग बांधवाकडे जर ढुकून पाहत नसतील तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं या विचाराप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये येणाऱ्या लोकप्रतिनिधीला आपण प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही दिव्यांग बांधवासाठी किती प्रश्न उपस्थित केलात? तुम्ही संसदेमध्ये दिव्यांग बांधवावर होत असलेल्या अन्यायामध्ये किती प्रश्न उपस्थित केला? तुम्हा एवढ्या आमदार साहेब, तुम्हाला आज 2 ते 3 लाख रुपये मानधन असून सुद्धा पुरत नाही, तर आमचा दिव्यांग बांधव 1.5 ते 2.5 हजारामध्ये आता 2,500 झालेले आहे. ही 2,500 फक्त संघर्षामुळे झालेलं आहे. पण 2,500मध्ये दुधाचं पाकिट मिळते का? आम्ही 2,500मध्ये कसे जगावं याचा विचार येणाऱ्या लोकप्रतिनिधीला जर आपण विचारलं, विचारण्याचं धाडस केलं तर त्या लोकप्रतिनिधीला सुद्धा विचार करावा लागेल की बाबा दिव्यांग बांधव जागरूक झालेला आहे, दिव्यांगांना हक्क दिला पाहिजे. खऱ्या दीनदुबळा दिव्यांग वृद्ध निराधार, मंदिरामध्ये देव नाही, ईश्वर हा प्रत्येक मानवामध्ये असतो आणि खरा ईश्वर दीनदुबळा दिव्यांग वृद्ध निराधार यांच्यामध्ये आहे, त्यांची सेवा केली पाहिजे अशी हा लोकप्रतिनिधीला सुद्धा जाणीव झाली पाहिजे. यासाठी आपली संघटित ताकद निर्माण झाली पाहिजे आणि संघटित ताकद निर्माण होऊन सुद्धा आपल्या गावात येणाऱ्या लोकप्रतिनिधीला विचारलं पाहिजे, तुम्ही आम्हाला मताची भीक मागत असताना आमचा तुम्ही विचार केलात का? दिव्यांग बांधवांना कधी निवडणुकीमध्ये मत घेण्यासाठी तुम्ही त्यांना त्यांच्या <clears throat> मतदान केंद्रावर जाता येत नाही म्हणून तुम्ही मताची पेटी त्यांच्या घरी नेता, पण दिव्यांग बांधवांचा कधीतरी तुम्ही प्रश्न मांडलात का? दिव्यांग बांधवांना होत असलेल्या अन्यायाबद्दल दिव्यांग संघटनेच्या वतीने एवढे आंदोलन झाले, पण तुम्ही कधी आमच्या आंदोलनाच्या समोर आलात का? कधी आमचं अश्रू पुसण्याचं काम तुम्ही केलात का? हे विचारण्याचं धाडस जोपर्यंत माझ्या दिव्यांग बांधवांच्या मनामध्ये येणार नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय हक्क मिळणार नाही. हे जर मिळवायचं असेल, ही जर संघटित आपल्याला ताकद निर्माण करायचं असेल, तर सर्वांनी कंबर कसली पाहिजे आणि सर्वांनी प्रत्येक मोर्चामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक बैठकीला जर आलो तर आपल्याला आपल्या हक्काच्या काय सवलती आहेत ते माहिती होते आणि तीच माहिती आपल्या घरी येऊन कोणी देणार नाही. ह्या संघटनेच्या वतीनं जे मेळावे होतात त्यामध्ये आम्ही अनेक सवलतीची माहिती सांगत असतो. त्या माहितीद्वारे तुम्ही जर निवेदन दिलं, फारम भरलं, अर्ज केला तर तुम्हाला हक्क मिळतील. दिव्यांग बांधवाला मिळणारे एकूण 40 सवलती आहेत. ती सवलती जर आपल्याला माहिती नसतील, ते जर हक्क आपल्याला माहिती नसतील तर आपण सवलतीपासून वंचित राहत आहोत. ही वंचित राहू नये, आपल्याला आपला हक्क मिळाला पाहिजे. भीक नको, भीक नको, आम्हाला हक्क पाहिजे आणि तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि हक्क मिळवण्यासाठी आम्ही सर्व संघटित झाल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय आपल्याला हक्क मिळणार नाही. म्हणून सर्वांनी संघटित व्हावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपमध्ये, आपण दिव्यांगाच्याच ग्रुपला माहिती पाठवतो, पण आपला ग्रुपमध्ये एखाद्या ग्रुपमध्ये आमदाराचा नंबर असतो, एखाद्या ग्रुपमध्ये जिल्हाधिकारी साहेबाचा नंबर असतो, एखाद्या ग्रुपमध्ये मुख्यमंत्री मंत्र्याचा नंबर असतो. म्हणून आपल्या स्टेटससहित आपल्या व्हॉट्सअपमध्ये जेवढे नंबर आहेत त्या नंबरला आपण जर शेअर करीत राहिलो आणि शेअर करत करत आपण जर संघटितपणे जास्तीत जास्त शेअर केलं तर एखाद्या मुख्यमंत्र्यापर्यंत जर आपला व्हिडिओ गेला तर दिव्यांगाची चळवळ त्यांच्या लक्षात आली तर आपल्याला न्याय हक्क मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपणा पुन्हा पुन्हा नम्र विनंती करतो, पुन्हा आपणास विनंती करतो की आपण या संघटित संघर्षामध्ये सहभागी होऊन आपला न्याय हक्क देण्यासाठी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे तरच आपल्या लक्षात येईल. म्हणून मित्रांनो, आपण जास्तीत जास्त संघटित व्हा आणि संघर्षासाठी सहभागी व्हा आणि आपला न्याय हक्क आपल्याला मिळवून घ्या. आणि सर्वांना आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे एकमेका दिव्यांग बांधवांना सहकार्य करा, दिव्यांग बांधवांना मार्ग दाखवा. आपला जन्म हा परोपकारासाठी आलेला आहे, हा परोपकार करण्यासाठी आपण जास्तीत जास्त शेअर करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.